या व्हिडिओमध्ये एका अतिशय संवेदनशील आणि संतापजनक विषयावर आपण बोलणार आहोत. ज्या व्यक्तीची धर्मपत्नी दुसऱ्याच्या दुसऱ्या धर्मातल्या एखाद्या, ज्याला आपण चांगल्या प्रतिष्ठित किंवा त्या धर्मातला धर्मगुरू म्हणतो, अशा याच्याबरोबर जर समजा गेली असेल तर काय वाटत असेल त्या माणसाला? अतिशय संतापजनक, तळपायची आग मस्तकापर्यंत जाणारी ही घटना. म्हणजे ही स्वतःहून पत्नी गेलेली नाही, त्याने फितवलं असा त्याचा आरोप, असा त्या व्यक्तीचा आरोप आहे. माझ्यासोबत ही व्यक्ती आहे, तर त्या व्यक्तीशी आपण चर्चा करणार आहोत. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की गेल्या काही वर्षांपूर्वी ती त्या या माणसाची पत्नी, या व्यक्तीची पत्नी त्या मुस्लिम इतर धर्मातल्या त्या व्यक्ती व्यक्तीच्या शेतावर कामाला जात होती. तर त्यावर तिने त्या जादूटोणा काहीतरी केलं आणि त्या व्यक्ती त्या महिलेला यांच्या पत्नीला वशमध्ये केलं आणि नवऱ्याविरुद्ध बंड करायला किंवा नवऱ्या नवऱ्यापासून लांब पळून जाण्यास तिला भाग पाडलं. कारण ती बुद्धी थोडी, आता म्हणतात ना काही आता महिलांकडे समजा विचार करण्याची बुद्धी स सगळ्याच महिला तशा नसतात, सगळ्याच महिला सगळ्याच महिलांबद्दल आपण ते तसं बोलू शकत नाही. पण शिक्षण कमी असल्यामुळं अशा महिला अशा माणसाच्यावर विश्वास ठेवतात आणि सुखी संसारात अक्षरशः वादळ, मोठं फार मोठं वादळ निर्माण होतं आणि तो संसार कोलमडून पडतो, जळून राख होतो. पण आता सध्या विशेष म्हणजे त्या महिलेला दोन दोन मुलं आहेत चांगली, नवरा आहे, धडधाकट नवरा आहे. तर तो नवरा चालकाचं काम करतो, वाहन चालक आहे. तर त्याने कसं जगायचं? म्हणजे जो काही अन्याय आहे, जो काही हा संतापाचा विषय आहे, त्या संदर्भात आपण आज जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत प्रदीप पंडित आहेत, तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नेमकं तुमची जी आपबीती आहे, समजा तुमच्यावर जे काही प्रसंग, हा वाईट प्रसंग आला, कोणावर येऊ नये, कुठल्या दुश्मनावर सुद्धा अशी वेळ येऊ नये, तर काय सांगायला संदर्भात?
यासंबंधी मी एकच सांगू इच्छितो की यामध्ये आता ती त्याच्या शेतावर कामाला जात होती. आता आमचं सगळं रोजीरोटीवरच असतं, प मजुरी करून. मी वा दुसऱ्याच्या गाडीवर वाहन चालक म्हणून काम करतो. दुसरा जीवन जगण्याचं दुसरं काही साधन नाही आहे. ती कधी मधी कामाला जायची, ती तिथं जायची. ते काय झालं, कसं झालं, पण शंभर टक्के तिला काहीतरी तिने वशमध्ये केलं, काही जादूटोणा वगैरे शंभर टक्के केलं. याच्याशिवाय ती त्याच्या वशमध्ये जाऊ शकत नाही. कारण घार घरातमध्ये घरामध्ये मला सगळं जेवढं आवश्यक जीवनावश्यक वस्तू आहे त्याचा पुरवठा मी करत होतो घरामध्ये. पण याच्यातून एकच झालं का ना, त्यानंतर ती तिला त्यांनी पळून नेलं. त्या तिचे तिच्याबरोबरचे फोन कॉल, इतके फोन कॉल होते. मी तिचा सी डी आर रिपोर्ट काढला तर अक्षरशः तिची थप्पी लागली एवढी कागदपत्रांची, एवढे फोन कॉल आढळले गेले त्याच्या नंबरवरून, सुभान बाबूलाल पटेल याच्या नंबरवरून. तर मी त्यावेळेस विचारणा केली तर आमच्या घरात वारंवार खाडाजंगी व्हायची. तिचा जे घरामध्ये वागण्याचं जे अ, स्वभाव होता हा रेग्युलर नव्हता, असं धुंदीत असल्यावानी होता. जसं कसं एखादा गांजा पिऊन असं बोलतो, दारू पिऊन बोलतो माणूस, असं गुंगीमध्ये असल्यावानी तिचे ते वागणं तसं होतं. हे आमच्या निदर्शनात आलं माझ्यावाल्या. आणि मला ही गोष्ट कल्पना नव्हती, पण मला मित्रमंडळींच्या आणि गावातील मंडळींच्या सगळ्या पूर्ण गावाच्या चौकशीतून मला हे कळलं की यांचे अनैतिक संबंध आहे. मी त्याचा मागोवा घेतला, याच्यात तथ्य आढळून आलं. त्यानंतर ती यांनी तिला पळून नेलं. त्या पळून नेल्यानंतर तिला पोलीस स्टेशन म पोलीस स्टेशनमध्ये मी तक्रार करायला गेलो याच्या विरोधात. पोलिसांनी काय फक्त एन सी घेतली, एन सी सॉरी मिसिंग घेतली. ती मिसिंग घेतल्यानंतर मी त्याचं नाव सांगत होतो, सुभान बाबूलाल पटेल यांनी माझ्या पत्नीला पळून नेलेलं आहे असं तसं. गावातल्या लोकांना त्यांना म्हणलं पार्श्वभूमी विचारा तुम्ही, तुम्ही गावात फोन कॉल करून विचारा. तरी त्यांनी मिसिंग घेतली. त्यानंतर त्यांनी मला धमकी त्यानंतर धमकी दिली मला त्यांनी की धमकी दिली आणि वरून भेंडा सौंदाळा रोडवर त्यांनी स्क- त्याची स्कॉर्पिओ गाडी लावून चार पाच लोक हातामध्ये कत्ती, रॉड, गज असे उभारून मला आडी झाली. पण मी वाहन चालक असल्यामुळे चतुराईने मी माझी बाईक पन्नास साठच्या स्पीडने मी तिथून कशी थांबवली आणि कशी वळवली, पुन्हा पोलीस स्टेशनकडे गेलो. तर पोलिसांचं म्हणणं आलं की तू आत्ताच एन सी देऊन गेलेला आहे. म्हणजे मला एफ आय आर द्यायची होती, पण पोलिसांनी एन सी घेतली. तर त्यांचं म्हणणं आलं की तू आत्ताच तक्रार देऊन गेला, तू पुन्हा तक्रार घेता येत नाही आम्हाला, आम्ही काय करायची कारवाई करतो पुढची. मला तर आणि त्याच्यानंतर मी आलो, त्यानंतर घरी आलो. त्याच्यानंतर पत्नी मिळून आली. पत्नी म्हणजे स्वतः तिथं पोलीस स्टेशनला गेली, स्वतः, तिला कोणी आणलं नाही काही नाही, स्वतः तिथं गेली. तर तिच्या भावाला, तिचा भाऊ नगरला असतो, त्याला बोलून घेतलं, त्याच्या ताब्यात दिली. त्यानंतर त्या ताब्यात दिली, तर त्याच्या ताब्यात दिल्यानंतर तो एस टीने जात असता ती एस टी बस स्टँडवरून त्याला गोंगारा देऊन ती गायब झाली. म्हणजे हा सुभान बाबूलाल पटेलनी पुन्हा तिला गा तिथून तेथून गायब केलं. पुन्हा माझा मेवना पोलीस स्टेशनला गेला तक्रार द्यायला, ते म्हणले आताच तुम्ही ती हजर झाली होती आणि आताच तुमच्या ताब्यात दिली, आता पुन्हा चोवीस तासानंतर तिची मिसिंग रिपोर्ट घेता येईल आम्हाला.
हा जो प्रकार चालू आहे तो किती दिवसापासून चालू आहे?
हा दोन ते अडीच वर्षापासून प्रकार चालू आहे. त्यानंतर घटनाक्रम सांगतो मी सर तुम्हाला. त्यानंतर मग असं झालं, नंतर नातेवाईकांच्या, गावातील मंडळींच्या, या प्रतिष्ठित मंडळींच्या सांगण्यावरून मी तिला लहान मुलांचा, लेकरांचा सगळा विचार करून मी तिला पुन्हा नांदवायला आणली. नांदवायला आणल्यानंतर तर गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी यांनी त्याच्या सुभान बाबूलाल पटेलचे जे ना नातेवाईक आहेत, म प्रतिष्ठित व्यक्ती गावातील, त्यांनीसुद्धा त्याला समज देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सगळ्यांनी सांगून सांगितलं, पण याचा अविरतपणा असा चालू राहिला की आमच्या घरासमोर स्कॉर्पिओ, माझं रोड मेन रोडला घर असल्यामुळे स्कॉर्पिओ दारासमोर उभा करणे, थोडे असं हे दंगेशाही करणे, म्हणजे असं डायरेक्टली नाही पण इनडायरेक्टली असा प्रकार करणे, त्याचे पोलीस पोलीस दहशत निर्माण करायचा खूप प्रयत्न केला त्यांनी. तर म्हणजे आमच्यावर जरब बसवायचा, माझ्या भावाकडे रोखून बघणे, दम देणे, या असे प्रकार त्याचे वाढतच चालले.
आणि प- म- माझ्या पत्नीला तिथून इशारे करणे, बोलणे, हे करणे. मी घरी नसताना, मी आता ड्रायव्हर असल्यामुळे मला रात्र बेरात्र होतात, त्यामुळे तिची गाडी तिथं त्या परिसरात असणे, कंटिन्यू असणे. आणि मग मी ला माझ्या लहान मुलांचा विचार केला तर त्यांनी मला भरपूर काही सांगितलं. नगरला तिला घेऊन जात होता, मुलांना घेऊन जात होता, त्यांना खायला प्यायला सगळं काय असेल ते, तिला बुरखा घालून न्यायचा. माझ्या लहान मुलांच्या डोक्यात च- लहान लहान मुलाच्या डोक्यात टोपी घालायचा. माझ्या म- लहान मुलीची, माझा मुलगा पहिलीला आहे आणि ब- मुलगी अंगणवाडीला आहे, तिचं क- ते रडा आरडाओरडा केली त्यांना मारायचा, तो मारहाण करायचा. असे भरपूर प्रकार झाले. मुलं सांगतात सगळे आता, कारण त्यावेळेस सांगत होते, पण माझे हे ते धाका बिनं बोलतसुद्धा नव्हती माझी मुलं. आता जे माझ्याकडे राहतात पत्नी नसताना एवढे मोकळेपणाने ते राहत नव्हते मुलं. हे गोष्टी माझ्या लक्षात येत होत्या. त्यानंतर या असं झाल्यानंतर मी त्याच्यावर पुन्हा एन सी दा मी <clears throat> मी त्याच्यावर एन सी दाखल केली होती. त्यानंतर तिने पळून नेलं, त्यानंतर पुन्हा पळून नेलं, पुन्हा पळून नेलं तर पुन्हा मिसिंग गेली, मिसिंग मिसिंग घेतली त्यांनीच. पुन्हा नंतर त्यानंतर मी कोर्टात मॅटर दाखल केलं डिवॉर्सचं. डिवॉर्सचं दाखल करताना माझ्या पत्नीला मी का सामनेवाली क्रमांक एक आणि सामनेवाला क्रमांक दोन सुभान बाबूलाल पटेल याला करून टाकलं. तर त्यांना तिथं त्यांना सपोर्ट करायला त्याचे नातेवाईक कोर्टामध्ये वकील आहेत, ते सगळे असे स्वतः नाही उभं राहिले, पण त्यांनी दुसरे वकील उभा केले. पण हे सगळे काड्या करायला ते कारणीभूत आहे. आणि यांचे पोलीस यंत्रणेच्या रडारवरील जे कुख्यात गुन्हेगार आहे यांच्याशी संबंध एकदम चांगले संबंध आहे, त्याच्यामुळे माझ्या कुटुंबास आणि मला जीविताच धोका आहे यांच्यापासून.
तर आता हा विषय जो आहे गेल्या अडीच तीन वर्षापासून सुरू, बरोबर?
हो, अडीच वर्ष.
तर तुम्ही कोर्टात अं, घटस्फोटाचा अर्ज दिला, बरोबर? त्या संदर्भात काय सांगाल अजून?
घटस्फोटाचा अर्ज मी तर यांचे सगळे पुरावे जे सी डी आर रिपोर्ट वगैरे व इंस्टाग्रामला जी चॅटिंग होती, व्हिडिओ कॉल होती, त्याचे सगळे मी तिथं लिहिले. हा मावलाना <clears throat> माव सुभान बाबूलाल पटेल जो आहे तो तो त्यांनी सुभान बाबूलाल पटेलने फेक अकाउंट खोललेलं होतं.
धर्मगुरू.
ते फेक अकाउंटवरून तो तिच्याशी चॅटिंग करायचा. आता त्यांनी खूप तिला प्रकारे हिप्नोटाईज केलं होतं. तर त्यासंबंधी मी ते अकाउंटची माहिती आणि डिटेल्स ही कोर्टात सादर केली आहे, यांचे सी डी आर रिपोर्ट वगैरे सगळं. कारण मी असं आणि याला जे साथीदार आहे, जे साथ देणारे जे अवांतरची चांडाळ चौकडी ही भरपूर मोठी आहे. काहीचे नावं आहे मला माहिती आणि काहींची नावं नाही माहिती समजा. ते तर मी ते पी डी एफ फाईलमध्ये जी फॉरवर्ड केली त्यामध्ये मी तर मेन्शन केलं आहे.
या संदर्भात जे काही निवेदन आहे ते कोणा कोणा कोणाला दिले, एस पी असतील असं?
मी आपले भारत सरकारचे गृहमंत्री जे माननीय अमित भाई शाह त्यांना त्यांना लेटर पाठवलं. महाराष्ट्राचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे कायदामंत्री देवेंद्रजी फडणवीस गृहमंत्री, महाराष्ट्राचे कायदामंत्री आणि आपले अहिल्यादेवी नगरचे डी एस पी, अहिल्यादेवी नगरचे कलेक्टर यांना मी पाठवले. आणि नेवासा पोलीस स्टेशनला सुद्धाही पोस्ट आणि बाय पोस्टनी ही मी सदर माहिती पाठवलेली आहे. कारण मी यांच्या दहशतीपुढे इतका मी गा हे झालं आहे, हतबल झालं आहे. माझी जी रोटी रोटी मजुरी करून यायची, याच्या पलीकडे माझा संसार चालत नाही, हे सगळं पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना माहीत आहे.
या संदर्भात आता या संदर्भात जे काही नेवाशाचे पी आय आहेत, पोलीस इन्स्पेक्टर आहेत धनंजय जाधव, यांचं काय म्हणणं आलं?
ज्यावेळेस आम्ही तिथं गेलो होतो त्यांनी त्या- त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं याची तक्रार नोंदवून घ्या. पहिल्या पहिल्या वेळेची गोष्ट सांगतो मी. त्यावेळेस मी तर माझा आणि त्यांचा संपर्क आला तर त्यांना ते सगळी हकीकत सांगितली होती मी त्यांना. तर त्यांनी कॉन्स्टेबलला वगैरे सांगितलं या- याची तक्रार नोंदवून घ्या, पण तिथं काही एन सी नोंदवल्यात गेली. त्यानंतर त्याच्यावर काय कारवाई झाली अद्यापर्यंत मला काही माहिती नाही आहे. काय आतापर्यंत त्याच्यावर दोन एन सी आणि माझ्या पत्नीच्या दोन मिसिंग दाखल आहे नेवासा कोर्ट न्या नेवासा पोलीस स्टेशनमध्ये. तर त्यावर काय झालं मला अद्यापर्यंत त्याचा काही छाडा नाही.
छत्रपती संभाजीराजांनी धर्म परिवर्तन न करता इतके हाल अपेष्टा सहन केल्या. आपण आता छावामध्ये बघितलं, इतिहासामध्ये बघितलं, इतिहास जाणून घेतला, इतिहासाचा अभ्यास केला आपण सगळ्यांनी. तर छत्रपती संभाजीराजांनी स्वतःचं बलिदान दिलं, हाल हाल सहन केले, इतके हाल अपेष्टा, त्यांच्या नखं काढली, डोळे काढले, जीभ काढली, इतके औरंगजेबाकडून इतके हाल, प्रचंड हाल त्यांनी सहन केले, तरी सुद्धा त्यांनी धर्म बदलला नाही. तर आपण आजकाल काय करतोय हेच सांगण्यासाठी हा व्हिडिओ आपण सध्या करत आहोत. तर या संदर्भात जी काही यांची जी काही समजा ही प्र- पंडित आहेत यांची जी जी कर्मकहाणी आहे, करुण कहाणी आहे, ती सगळ्यापर्यंत आपण पोहोचवणार आहोत. आणि यांना न्याय कशा पद्धतीने द्यायचा, कशा पद्धतीने दिला पाहिजे, यांच्या यांच्या यांना न्याय मिळवून देण्यासाठी याच्यासोबत आपण सातत्यानं सदैव राहणार आहोत. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही असं आवाहन करत आहोत की यांना जितकी शक्य तितकी मदत, जितकं शक्य तितकं यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी यांच्या पाठीशी उभं राहा, ठामपणे उभं राहा. आणि एवढं असं आवाहन करून इथं थांबतो. धन्यवाद. मी बाळासाहेब शेट्टी पाटील, Lokpat YouTube channel संपादक, अहिल्यानगर, महाराष्ट्र.